हिंदू परंपरा आणि प्रथांमध्ये एकादशीला महत्त्व आहे. ती महिन्यातून दोनदा म्हणजे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष तर हिंदू कॅलेंडरनुसार अकराव्या दिवशी येते. वर्षभरात एकूण सव्वीस एकादशी येतात. आज आषाढी एकादशी. मात्र कॅलेंडर पाहिल्यास काहींना प्रश्न पडला असेल की देवशयनी आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय? तर भगवान विष्णू याच दिवशी वैश्विक निद्रेच्या अवस्थेत जातात असं सर्वत्र मानलं जातं. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना देवशयनी आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. पराक्रमी विष्णू हे सत्यासाठी संकल्पित आहेत, सत्याचे जाणकार आहेत व सत्याचे दाता आहेत. ते धर्म आहेत, धर्माचे कर्माचे पालन करता आहेत. देवशयनी एकादशी ही भगवान विष्णूला समर्पित आहे, कारण या दिवशी चातुर्मास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चार महिन्यांच्या कालावधीची सुरुवात होते. या दरम्यान भगवान विष्णू हे गाढ ध्यानावस्थेत किंवा योग निद्रावस्थेत प्रवेश करतात असं मानलं जातं. क्षीरसागरामध्ये म्हणजेच दुधाच्या वैश्विक महासागरात शेषनागावर भगवान विष्णू हे योग निद्रावस्थेत जातात आणि ते चार महिन्यानंतर प्रबोधिनी एकादशीला किंवा देवउठाणी एकादशीला जागे होतात, जी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या ग्रेगोरियन महिन्यात येते. भगवान विष्णूची विश्रांती ही नवबांधणीचं वैश्विक चक्र दर्शवते. हा काळ आत्मनिरीक्षण, आध्यात्मिक वृद्धी आणि परमात्म्याशी सखोल संबंध प्रस्थापित करण्याचा काळ आहे. भक्तांची अशी श्रद्धा आहे की देवशयनी एकादशीचे अनुष्ठान आणि व्रत हे पाळल्याने त्यांना वैश्विक तालाशी जुळवून घेता येते आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवता येतो. देवशयनी एकादशीचा इतिहास पाहिल्यास भगवान ब्रह्मदेवाने त्यांचा मुलगा नारदांना आणि श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या एकादशीचं महत्त्व आणि ती कशी पाळली पाहिजे हे सांगितलं होतं. राजा मंदाता हा राजा युवनाश्वचा मुलगा आणि इक्ष्वाकू वंशाचा म्हणजे सूर्यवंशी राजा होता. एक कर्तव्यदक्ष राजा असल्यामुळे त्याचे राज्य हे भरभर भरभराटीला येत होतं आणि लोकांचाही त्याच्यावर विश्वास होता. त्याच्या राज्यातील प्रजेला कोणत्याही प्रकारचा त्रास, रोग, समृद्धीचा अभाव किंवा अकाली मृत्यूचा सामना करावा लागला नाही. परंतु या राज्याला तीन वर्ष प्रचंड दुष्काळाचा सामना करावा लागला आणि त्याचा परिणाम म्हणून त्याला उपासमारीचाही सामना करावा लागला. आपल्या प्रजेच्या दुरावस्थेने व्यथित झालेल्या आणि त्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे हे जाणून राजाने या समस्येवर बराच काळ मनन केलं. परंतु ज्यासाठी त्याला शिक्षा होते असे त्याने केलेले कोणतेही पाप सापडले नाही आणि यावर उपाय देखील सापडत नव्हता. तो अनेक ऋषीमुनींना भेटला पण काही उपाय सापडला नाही. पुढे ते अंगिरा मुनी म्हणजेच ऋषी अंगिरस यांच्या चरणी नतमस्तक झाले. अंगिरा मुनी यांनी राजाला देवशयनी एकादशीला भगवान विष्णूची उपासना करण्याचा आणि संपूर्ण विधीपूर्वक व्रत पाळण्याचा सल्ला दिला. मंदाता आपल्या राज्यात परतला आणि त्याने देवशयनी एकादशीही पाळली.
लवकरच राज्याला त्याचे हरवलेलं वैभव सापडलं आणि पाऊस देखील झाल्याने आनंद आणि समृद्धी आली, अशी कथा आहे. देवशयनी एकादशीचा अनेक जण उपवास करतात. एकादशीचा उपवास हा हिंदू धर्मातील विविध पंथांमध्ये अत्यंत फायदेशीर मानला जातो. या पवित्र दिवशी व्रत अथवा उपवास पाळणे ही दीर्घकाळासाठी सांस्कृतिक प्रथा बनली आहे. वैज्ञानिकदृष्ट्या या काळात चयापचय क्रिया मंद असल्यामुळे पावसाळ्यात सहज पचण्याजोगे हलके पदार्थ खाण्याचा सल्ला हा आयुर्वेदाच्या प्राचीन भारतीय विज्ञानावर आधारित आहे. महाराष्ट्रात जवळपास सातशे ते आठशे वर्षांहून अधिक काळ प्रचलित असलेली एक महत्त्वाची परंपरा म्हणजे वारी, जी वारकरी संप्रदायाद्वारे pandharpur मधल्या लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी प्रस्थान होते. एकवीस दिवसांच्या पायी प्रवासात विठोबाच्या पादुका आणि संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम, संत नामदेव आणि इतर अनेक पूज्य संतांच्या पालख्या या pandharpur मध्ये एकत्र येतात. या दिवशी pandharpur च नव्हे तर राज्यभरात भक्तिमय वातावरण तयार झालेलं असतं. आजच्या शुभदिनी सर्वांना सर्वांच्या मनोकामना या पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ramkrushnahari.